संदीपान भुमरेंच्या प्रचारावेळी संजय शिरसाटांची जीभ घसरलेली आहे. संजय शिरसाटांकडून असंसदीय शब्दाचा वापर करण्यात आला आहे, तर मी कुठलाही असंसदीय शब्द बोललो नाही असं संजय शिरसाटांनी प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत संजय शिरसाट यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी.
संभ्रम निर्माण होतो असा विरोधक दावा करताय.
ते तुतारीवाले जाणो ना, त्यांची तुतारी ह्या काही इतरांना जर भेटत भेटत असेल तर त्याच्याबद्दल जर त्यांनी चर्चा करायची. त्यांनी निवडणूक आयोगाकडे मला वाटतं तक्रारही दाखल केलेली आहे आणि त्याचा निर्णय निवडणूक आयोग घेईल.
रोहित पवारांनी एक टीका केलेली आहे, मुलाचा पराभव ज्यांनी केलेला आहे अजित पवार त्यांचाच प्रचार करताय, मात्र मी माझ्या भावाच्या पराभवाचा बदला घेतोय असं रोहित पवार म्हणताय.
कधी कधी ज्यांनी आपल्याशी दुश्मनी केलेली असते, आपण ज्याला दुश्मन मानतो ते सुद्धा कामाला येऊ शकतात, हे अजितदादाला जाणवलेलं आहे. आणि जे घरचे होते, जे स्वतःचे नात्याचे रक्ताचे होते, ते आज विरोधात त्यांचा प्रचार करतायत, यांचं दुःख सुद्धा त्यांना जाणवत आहे. म्हणून रोहितने काकाचं कमीत कमी सन्मान ठेवून त्यांचा प्रचार करायला पाहिजे होता. लोकांच्यावर बोटं दाखवण्यापेक्षा आपल्या रक्तामांसाचा माणूस उभा आहे त्याच्यासाठी जर थोडासा जर तो प्रचार केला असता तर बरं झालं असतं.
कॅमेरा पर्सन अमोलसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.